किचन टिप्सच्या आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. टीप एक, दही घट्टसर लागावे यासाठी दूध छान उकळून घ्यावे. एक लिटर दूध असेल तर कपभर दूध कमी होईल इतके दूध आटवून घ्यावे. या दुधाचे दही खूपच घट्ट बनते. याची लस्सी देखील तितकीच चवदार लागते. टीप दोन, साबुदाण्याची खिचडी चविष्ट होण्यासाठी त्यात शेंगदाण्याचा जाडसर कूट टाकावा व खिचडी परतवून झाली की त्यात थोडंसं लिंबू पिळावं. चमच्याभर साखर टाकून पुन्हा छान ही खिचडी गरम करून घ्यावी. ही खिचडी खाण्यासाठी खूपच चविष्ट लागते. एकदा ही ट्रिक नक्की यूज करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. टीप तीन, दही खूप आंबट झाले असेल तर त्यातील पाणी ओतून द्यावे. मुळात दही बनल्यावर त्यातील पाण्यात जास्त आंबटपणा असतो. ते ओतल्यावर उरलेल्या घट्ट दह्यातील भरपूर आंबटपणा कमी होतो. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. टीप चार, लस्सी बनविताना दही व त्यासोबत थोडंसं दूध, सोबतच साय म्हणजेच मलाई टाकावी. थोडीशी साखर, चिमूटभर वेलचीपूड टाकावी. मिश्रण मिक्सरमधून फिरवून घ्या किंवा रवीने चांगलं घुसळून घ्या. अशी लस्सी खूपच टेस्टी बनते. अगदी हॉटेलमध्ये मिळते त्याप्रमाणे क्रीमी व चवदार देखील बनते. यामध्ये हवं तर तुम्ही आईस्क्रीम देखील कोणत्याही फ्लेवरची टाकू शकता. टीप पाच, कैरीचे पन्हे बनवताना मिश्रण बारीक करताना शिजलेल्या कैरीसोबत साखरेऐवजी गूळ घालावा. तसेच काळे मिरे काळे मीठ, जिरेपूड, पुदिन्याची चार पाच पानं टाकावी. असे पन्हे किंवा कैरीचे सरबत चवीला खूपच रुचकर बनते व गुळामुळे कैरीच्या पन्ह्याचा रंग देखील तितकाच सुंदर दिसतो. टीप सहा, तांदळाचे पापड बनविण्यासाठी तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून नंतर निथळून घ्यावे व पंख्याखाली छान सुकवावे. नंतर ते दळून आणावे. या पिठाचे पापड खूप जास्त कुरकुरीत होतात. टीप सात, उन्हाळ्यात फ्रीजमधील थंड पाणी पिण्यापेक्षा माठातील थंडगार पाणी प्यावे. माठ पाण्याने भरल्यावर त्यात एक मोगऱ्याचे फूल किंवा कळी टाकावी. या पाण्याची चव खूपच छान असते. एकदा तुम्ही ट्राय करून बघा. टीप आठ, तांबे पितळेचे भांडे घासण्यासाठी पितांबरीऐवजी रांगोळीसोबत वीट किंवा पंती फोडून तयार झालेली माती मिक्स करावी. याने ही भांडी स्वच्छ घासावी व पाण्याने धुवावी. याने आपले हात काळे देखील पडत नाही, भांड्यांवरील डाग लवकर निघून जातात व लवकर डाग देखील पुन्हा पडत नाही. एकदा ट्राय करायला काहीच हरकत नाही. पितांबरीने भांडी घासली असता हात खूप जास्त काळे पडतात, त्यापेक्षा हा उपाय नक्की करून बघा. टीप नऊ, तांदूळ, नाचणी, ज्वारी, पोहे यांचे पापड करताना मिश्रणात ओवा, जिरे तसेच न टाकता ओवा व जिरे थोडेसे खलबत्त्यात कुटून टाकावे. त्याने पापडांची चव खूपच वाढते. अगदी तुम्ही हे तिखट चकली त्यामध्ये देखील करू शकता. टीप नऊ, चपातीचे कणिक उरले उरले असतील तर त्यावर तेल लावू नये, त्याने पीठ खूप काळं पडतं. उरलेले कणिक हवाबंद डब्यात ठेवून फ्रीजमध्ये ठेवावे.
टीप दहा, वरण चवदार होण्यासाठी त्यात लसूण ठेचून टाकावा, तसेच चिरलेली कोथिंबीर फोडणीत देखील टाकावी, सोबत हिंग टाकावा. या साहित्याने पदार्थ म्हणजेच वरण खूपच रुचकर बनते. आशा करते आजचा हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला फार जास्त उपयोगाचा ठरलेला असेल. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.